श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो, आरोग्याचा जावो हीच मी प्रार्थना स्वामींच्या चरणी करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 फेब्रुवारी, वार शनिवार. या दिवशी आलेली जया एकादशी खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात. भगवान विष्णूचा उपासकासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानलेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार जया एकादशीचे व्रत केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि जीवनातील सर्व पापे आणि त्रासापासून मुक्ती मिळते. जया एकादशी ही अत्यंत शुभ मानलेली आहे. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे, ज्यांनी मानवतेच्या कल्याणासाठी अवतार घेतले होते. हे व्रत केल्याने समृद्धी, शांती, आरोग्य चांगले मिळते. असे मानले जाते की आत्मा शुद्ध होतो, गतजन्मात झालेले नकारात्मक कर्म शुद्ध होतात. जया एकादशीचा अर्थ म्हणजेच विजय असा आहे. हे व्रत भक्तांना त्यांच्या व्यावसायिकमध्ये यश मिळवून देण्यासाठी हे व्रत केले जाते. म्हणून या एकादशीला सर्वश्रेष्ठ एकादशी मानले जाते. सर्वप्रथम आपण उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. पाण्यामध्ये गंगाजल घ्यायचे आहे. नंतर स्वच्छ कपडे घालून देवघराची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची पूजा करायची आहे आणि भगवान विष्णूंना नमस्कार करायचा आहे. भगवान विष्णूंना तुळस अर्पण करायची. आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचे तूप घ्यायचे आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडी चणा डाळ घ्यायची आहे, त्यामध्ये तो दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये कापूर आणि 2 लवंगा टाकायच्या आहेत. या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम पठण करायचे आहे. 2 हात जोडून भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मींना नामस्मरण करायचे आहे. नंतर तो दिवा घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला ठेवायचा आहे.
वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशेस दिवा लावल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. एकादशी दिवशी हा दिवा लावला तर आपली आर्थिक प्रगती होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.